नमस्कार, मी आहे अश्विनी आणि Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कटिंग करणार आहोत तेहतीस साईजचा कटोरी ब्लाऊज. अस्तरवरती कटिंग करून डायरेक्ट कटोरी अस्तरवरती कशी वाढवायची ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आधी सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. तर हे आपले पेपर कटिंग आहेत जे की आपण ऑलरेडी ह्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे तेहतीस साईजच्या कटोरी ब्लाऊजचा. तर आता आपण करणार आहोत तेहतीस साईज कटोरी ब्लाऊजचं अस्तरवरती कटिंग आणि कटोरी पण अस्तरवरती डायरेक्ट वाढवणार आहोत. तर सर्वप्रथम आपण करूया पाठीमागच्या भागाची कटिंग. तर आज आपण उंची टाकूया सर्वप्रथम. तर आपल्या ब्लाऊजची उंची आहे तयार तेरा इंच, तर आपल्याला घ्यायचं आहे चौदा इंच. पाठीमागच्या भागाची उंची घ्यायची आपल्याला चौदा इंच. पाहू शकता चौदावर आपण मार्किंग करून घेऊया. चौदा इंच उंची आणि आपली साईज आहे साडेआठ इंच आणि आपण त्याच्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे, म्हणजेच चौतीस साईजचा ब्लाऊज आहे. आता आपण उंची घेतलेली आहे चौदा इंच. व्यवस्थित दिसते का बघा, मी अगदी तंतोतंत दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. चौदा इंच उंची घेतली. आता आपल्याला गळा टाकायचा आहे सव्वा दोन इंच. सर्वप्रथम पाठीमागचा भाग आपण तयार करत आहोत. सव्वा दोन इंच आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे. उंची घेतली, आता घ्यायची आहे गळा रुंदी. सव्वा दोन इंच गळा रुंदी घेतली आणि त्याला ड्रॉपला रेष मारून घेतली. आता घ्यायचं आहे आपल्याला शोल्डर. तर आपण शोल्डर घेणार आहोत तीन इंच. तीन इंच शोल्डर घेतले. आता मोंढा घ्यायचा आहे पाच इंच. पाच इंच आपण मोंढा घेतलेला आहे. पाहू शकता अशा पद्धतीने सव्वा दोन इंच गळा आणि तीन इंच शोल्डर आणि पाच इंच मोंढा घेतलाय. तर आपण पाहूया ह्याची रुंदी साडे दहा इंच, म्हणजे आपण याच्यामध्ये दीड इंच वाढवलेलं आहे. तर आता आपण साडे दहा इंच रुंदी टाकूया. ज्या ठिकाणी मोंढा टाकला आहे त्यालाच लागून आपल्याला रुंदी टाकायची, पण रुंदी घेत असताना आपण पूर्ण रुंदी घ्यायची आहे. तर आपण साडे दहावर मार्किंग केलंय रुंदीला. आता आपल्याला पाठीमागच्या मोंढ्याचा आकार द्यायचा आहे दीड इंचावर. दीड इंचावर पाठीमागच्या मोंढ्याला आपण आकार देऊन घेऊया.
अशा पद्धतीने पाठीमागच्या मुंड्याला आपण दीड इंचावर आकार दिलाय. आता आपल्याला टाकायचा आहे गळा पाठीमागचा. तर पाठीमागचा गळा टाकण्यासाठी आपण मापाचा ब्लाऊज घेणार आहोत आणि जेवढा मापाचा ब्लाऊजची ही खालच्या पट्टीची उंची आहे तेवढी आपल्याला अस्तरवरती ठेवायची आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन एक्स्ट्रा घ्यायचे. पाठीच्या पट्टीची उंची घेतली आहे आणि अर्धा इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन आपण या ठिकाणी घेतलेला आहे. आता आपल्याला हा पूर्ण ड्रॉप तयार करून घ्यायचा आहे पाठीमागच्या गळ्याचा. अशा पद्धतीने सव्वा दोन इंच रुंदी घेऊन पूर्ण ड्रॉप तयार करायचा आहे. छोट्या साईजचा ब्लाऊज असल्यामुळे आपण सव्वा दोन इंचच रुंदी घेतलेली आहे या ठिकाणी. अशा पद्धतीने सव्वा दोन इंच रुंदी आपण घेतलेली आहे. आता आपल्याला या ठिकाणी षटकोन गळा करायचा आहे. तर ह्या ठिकाणी आपण थोडीशी गळ्याला गोल आकार देतो त्याच पद्धतीने तिरकी रेष करून घ्यायची. अशा पद्धतीने तिरकी रेषा आपण मारून घेतलेली आहे, म्हणजे आपला हा षटकोनी गळा तयार होईल. आता आपण पाठीमागच्या भागाची खालच्या साईडने पूर्ण रुंदी टाकूया आणि मार्किंग कंप्लीट करून घेऊया. अशा पद्धतीने पाठीमागचा हा पूर्ण भाग आपला रेडी झाला आहे. आता आपल्याला याचं कटिंग करून घ्यायचे. जशा पद्धतीने आपण गळा मार्किंग केलाय त्याच पद्धतीने आता आपल्याला कटिंग करून घ्यायचे. सर्वप्रथम आपण गळ्याचा भाग कट करू. गळ्याचा भाग आपण कट करून घेतलेला आहे. आता आपण हा पूर्ण रुंदीचा भाग जो आहे तो कट करून टाकूया. पाठीमागच्या भागाचं पूर्ण कटिंग आपलं झालेलं आहे. आता आपल्याला समोरच्या भागाचं कटिंग करायचं आहे. पाठीमागच्या भागाचं आपलं कटिंग झालेलं आहे. आता आपण समोरच्या भागाचं कटिंग करून घेऊया. समोरच्या भागाचं कटिंग करण्यासाठी आपण जे पेपर पॅटर्न तयार केलेलं आहे ते ठेवायचं आहे आणि मार्किंग आहे तसंच करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला फक्त कटोरी कापडावरती वाढवायची आहे. अशा पद्धतीने पेपर पॅटर्न आपण ठेवलेला आहे. ह्याचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, ते जर तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलवर जाऊन पाहून घ्या. आता आहे तसंच साईडच्या भागाचं मार्किंग करून घ्यायचं आपल्याला.
अगदी सावकाशपणे पूर्ण मार्किंग करून घ्यायचे. साईडच्या भागाचं आपण मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपल्याला कटोरी टाकायची आहे आणि वाढवायची पण आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. आता आपण या ठिकाणी कटोरी ठेवूया, थोडी तिरकी ठेवायची आणि सर्वप्रथम ही जी छोटी कटोरी आहे ती आहे तशीच आखून घ्यायची. आपण ही कटोरी आखून घेतलेली आहे. आता आपल्याला याला वाढवायचं आहे. तर कटोरी कशा पद्धतीने वाढवायची ते आपण पाहूया. सव्वा एक इंच गळ्याच्या साईडला रुंदी वाढवायची कटोरीची आणि एक इंच आपल्या मोंढ्याच्या साईडला कटोरी वाढवायची आहे. आता ह्या दोन्हीचा आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे. ह्या दोन्हीचा मध्य आलेला आहे पा पावणे आठ इंच. तर आता ह्याचा मध्य आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर पाहू शकता पावणे आठचा मध्य आलेला आहे, पावणे चारच्या समोरील एक रेष. तर त्या ठिकाणी आपण मार्किंग करायचं आणि मध्यावरती दीड इंचावर आपल्या कटोरीचा टक्स पॉईंट टाकायचा आहे. अशा पद्धतीने दीड इंचावर आपण टक्स पॉईंट टाकलेला आहे. आता हे तिन्ही पॉईंट जे आहेत ते आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. सर्वप्रथम आपण टक्स पॉईंट जोडून घेऊया रुंदीला. टक्स पॉईंट रुंदीला जोडलाय. आता आपण गळ्याच्या साईडची ही साईड पण जोडून घेऊया. गळ्याची साईड पण आपण जोडलेली आहे. आता आपल्याला कटोरीच्या गळ्याला वाढवायचा आहे अर्धा इंचाने. कटोरीचा जो गळा आहे त्या ठिकाणी अर्धा इंचवर अंतर घेऊन आपल्याला गळ्याला आहे तसाच आकार द्यायचा आहे आणि ह्या ठिकाणपासून आपण जे एक इंच अंतर वाढवलेलं होतं मोंढ्याच्या साईडला त्या ठिकाणपर्यंत मार्किंग करत यायचं आहे. अशा पद्धतीने आपली ही कटोरी अगदी सोप्या पद्धतीने वाढवून झालेली आहे. तर ही आहे आपली तेहतीस साईजची कटोरी. ती कशी वाढवायची ती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे अगदी परफेक्ट पद्धतीने. तर अशा पद्धतीने आपलं कटोरी आणि साईडच्या भागाचं पण मार्किंग झालंय. आता आपण ह्या ठिकाणी टाकूया क्रॉसपट्टी. तर आपली ही क्रॉसपट्टी आहे ती अशीच ठेवायची आणि जशास तशी आखून घ्यायची. आपण क्रॉसपट्टी ठेवलेली आहे. आता ह्याला आपण आहे तशीच आखून घेऊया.
अशा पद्धतीने आपण कटोरी पण आखून घेतलेली आहे. तर मग मैत्रिणींनो, तेहतीस साईज कटोरी ब्लाऊजचं पेपर पॅटर्न ठेवून पूर्ण मार्किंग आणि कटिंग कसं करायचं आणि कटोरी डायरेक्ट कापडावरती कशी वाढवायची ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि अजून कुठले व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील ते मला कमेंट करून सांगा. आणि पेपर कटिंग कसं केलं आहे मी तेहतीस साईजच्या कटोरीचं, तर ते तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायला मिळून जाईल. त्यासाठी Ashwini fashion या यूट्यूब चॅनलवर व्हिजिट करा आणि तुम्हाला हवा असलेला व्हिडिओ तुम्ही पहा. जर कुठला व्हिडिओ नसेल तर मला कमेंट करून सांगा, त्या विषयावर मी व्हिडिओ नक्कीच बनवेल. तर आता आपण हे कटिंग करून घेऊया पूर्ण पार्ट. आणि हा ब्लाऊज कसा स्टिच करायचा ते मी लाईव्हमध्ये सांगणार आहे. तर माझ्या लाईव्हला सर्वजण जॉईन व्हा आणि व्हिडिओ पहा. लाईव्ह झाल्यानंतर मी लगेचच पब्लिक करणार आहे लाईव्ह. जर तुम्हाला पाहायचं असेल हा ब्लाऊज कसा शिवला आहे तर तुम्ही लाईव्हमध्ये जाऊन पाहू शकता माझ्या चॅनलवरती. अगदी सावकाशपणे पूर्ण पार्टचं कटिंग करून घ्यायचं आहे. तर हा आहे चौतीस साईजचा कटोरी ब्लाऊज, ज्याची छातीचं रुंदी आहे साडेआठ इंच आणि उंची आहे तयार तेरा इंच.